नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये अंड्याची पोळी, अंडा आमलेट कसं करायचं ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम एक वाटी घेऊ. वाटीमध्ये अंडी फोडून घेऊ. अशा प्रकारे अंडी फोडून घ्यायची आहेत. मी दोन अंडी घेतलेली आहेत. दोन्ही अंडी फोडून घेतलेली आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे व त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. चांगले बॅटर बनवून घ्यायचे आहे. आपले पोळीसाठी लागणारे बॅटर तयार आहे. आता पोळी बनवायला घेऊ. गॅसवर एक तवा ठेवू. तव्यावरती एक पळी तेल घालून घेऊ. तेल गरम झाल्यावर अंड्याचे मिश्रण घालून घेऊ. अंड्याची पोळी बुडबुडे येऊपर्यंत अशीच राहू द्यायची आहे. एक मिनिटभरानंतर अंड्याची पोळी परतून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी चांगली भाजून घ्यायची आहे. मी फक्त मिठाची पोळी केलेली आहे. ही पोळी लहान मुले आवडीने खातात. एकदा करून बघा. आपली मिठाची अंड्याची पोळी तयार आहे.